हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. गुड मॉर्निंग. आणि बघा काय सुंदर सकाळ आहे. आता सकाळचे जेमतेम 6 वाजलेत. छान थोडं थोडंच जे आहे उजाडलेलं आहे. आणि ना तिथे एक मोठं झाड दिसतंय ना तुम्हाला, त्याखाली 7 ते 8 मोर आहेत, म्हणजे 2-3 मोर आहेत आणि बाकीच्या लांडोर आहेत. आणि इतकं छान दिसत आहे सर्व, इतका छान पक्ष्यांचा चिवचिवाट की असं वाटतंय स्वयंपाक राहू देऊ आणि हेच सर्व जे आहे पाहत बसू, ऐकत बसू. इतकं छान आणि फ्रेश वाटत आहे. कारण एकदा का चांगलाच दिवस उजाडला आणि ऑफिस टायमिंग स्टार्ट झालं की मग फक्त न फक्त गाड्यांचा आवाज, भांड्यांचा आवाज आणि तेच ते मग रुळलेले आवाज कानावर पडतात आणि एकदाची जी आहे दिवसाची धावपळ चालू होऊन जाते. चला आता कामाला लागते. आरू पिहू दोघांनाही शाळेत पाठवलं आणि त्यानंतर ना बेडरूम आवरायला घेतलं तर लक्षात आलं पिहूनी ना आरूचा इंक पेन ओपन करून जे आहे बेडवर ठेवून दिला होता आणि त्यामुळे बेडशीटवर बघा इतकी सारी जी आहे इंक पडली होती. सुरुवातीला तसं टेन्शनच आलं, पण मला माहीत होतं नेलपेंट रिमूव्हरने वगैरे ही इंक निघून जाईल, त्यामुळे मी लगेचच जे आहे रिलॅक्स झाली. लगेच बेसिंगवरनं मी आधी तर एक टिश्यू अथरला आणि त्यावर बेडशीट ठेवलं आणि नंतर त्यावर भरपूर जे आहे नेलपेंट रिमूव्हर टाकलं आणि दुसऱ्या एका टिश्यूच्या मदतीने जी काही इंक होती ना ती सर्व अशी टिपून घेतली. आणि यामुळे काय होतं, इंक सर्वत्र पसरत नाही आणि व्यवस्थित सर्व इंक जी आहे निघून येते. आणि नेलपेंट रिमूव्हर जर नसेल ना तुमच्याकडे तर आपलं घरात डेटॉल हे असतंच असतं. डेटॉलनेही सर्व इंक अगदी इझिली निघते. बघा इथे मी तुम्हाला काढून दाखवते. नेलपेंट रिमूव्हरनंच काम झालं असतं, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी डेटॉलही इथे यूज केलं. डेटॉल बेडशीटवर टाकलं आणि त्यानंतर ते थोडं पिळून घेतलं आणि जे आपलं रेग्युलरचं साबण असते ना त्याने मग पुन्हा एकदा बेडशीट असं स्वच्छ करून घेतलं. त्यामुळे असले नसले सर्व डाग वगैरे सर्व निघून जातात आणि ती इंक इतरत्र पसरतही नाही. बघा पूर्ण बेडशीट तुम्हाला दाखवते, अगदी क्लीन झालं. आणि त्यानंतर मी फक्त तेवढा डागच धुतला होता, पूर्ण बेडशीट धुतलेलंच नव्हतं, कारण आदल्या दिवशी सायंकाळीच जे आहे मी बेडशीट चेंज केलं होतं आणि अर्ध्या तासात बेडशीट सुकलं आणि पुन्हा अंथरलं. बघा तुम्हाला दाखवते आता, अजिबात डाग नाही, तुमच्या लक्षातही येणार नाही का खरंच इथे इंक सांडली होती का नाही. अतिशय मस्त हॅक आहे हा.
बऱ्याचदा आता आपली मुलं शाळेत जातात, सो त्यांच्या शर्टला वगैरेही इंकचे डाग पडतात किंवा बॅक साईडनं इतर कोणी मुलं शर्टवर वगैरे लिहितात. सो तसे काही डाग असतील ना तर हे हॅक तुम्ही नक्की ट्राय करू शकता अगदी इझिली. नेलपेंट रिमूव्हरनी, डेटॉलनी किंवा टूथपेस्टनी पण निघतात असं मी ऐकलं, म्हणजे यूट्यूबवरच सर्च केलं तर मला दिसलं, पण मी काही ते कधीच ट्राय केलं नाही. मी नेहमी नेलपेंट रिमूव्हरच यूज करते आणि त्याने छानपैकी जे काही डाग असतील ते निघून जातात. आणि आज पहिल्यांदा मी डेटॉलही यूज केलं आणि त्याने सुद्धा खूप व्यवस्थित इंकचे जे काही डाग असतील ना निघून जातात. खरं सांगू का, सुरुवातीला टेन्शन आलं होतं, पण नंतर रिलॅक्स केलं, थोडा मोठा श्वास घेतला आणि विचार केला. त्यानंतर आठवलं नेलपेंट रिमूव्हरचं आणि मस्त माझं बेडशीट क्लीन झालं. सो चला, एक मोठं जे आहे काम झालं माझं. त्यानंतर मस्त एक मोठा बीट घेतला, 4-5 आवळे घेतले आणि छान त्याचा ज्यूस बनवला. इतका छान लागतो हा ज्यूस, आंबट गोड आणि आपल्या शरीरासाठी गरजेचाही खूप आहे. बीटमुळे आपलं ब्लड हिमोग्लोबिन आहे ते व्यवस्थित होतं आणि आवळ्यामुळे स्किन, त्वचा, पचनशक्ती आपलं सर्व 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 जे आहे ताळ्यावर राहतं. सो आठवड्यातून दोनदा तरी पिण्याचं ट्राय करा. मी तर दररोजच बीटचा आणि आवळ्यांचा ज्यूस पिते आणि सध्या आवळ्यांचा सीझन आहे, स्वस्तातला आहे, तर त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असं मी ठरवलेलं आहे. सो चला, आता मी आलेली आहे गार्डनमध्ये आणि बघा, काल मी ते छान प्लांटर स्टँड तयार केलं होतं व्हर्टिकल गार्डनसाठी. तुम्हाला माहीत आहे बघा, खूप छोटीशी माझी बाल्कनी आहे आणि त्यामध्ये खूप सुंदर असं जे आहे मी गार्डन तयार केलेलं आहे. आणि मला ना वारली आर्टची खरं सांगते खूप जास्त क्रेज आहे, माहीत नाही का, मला खूप जास्त आवडतं. सो मी तर सुरुवातीला गार्डन बनवायचा जेव्हा विचार केला होता ना तेव्हा ठरवलं होतं की पूर्ण गार्डनचे जे काही प्लांटर सर्व सर्व असेल ना ते त्यावर जी पेंटिंग आहे मी वारली आर्टच बनवेल. म्हणजे सर्व कसं एकसारखं असलं ना थोडं वेगळा लुक येतो, त्यामुळे दोन्ही भिंतींवर जे आहे मी वारली आर्टच पेंट केलं होतं. आणि त्यानंतर सर्व प्लांटरही मला म्हणजे रेड व्हाईट किंवा त्यावर वारली डिझाईन वगैरे असंच काही करायचं होतं. पण हळूहळू कसं वेगवेगळे आयडियाज येत राहतात आणि मग वेगवेगळे कलर मी ट्राय करत गेले आणि मस्त असं कलरफुल जे आहे माझं गार्डन बनलं आणि इतकं छान वाटतं तुम्हाला म्हणजे काय सांगू. एकदा गार्डनमध्ये आलं ना इथनं पायच निघत नाही, म्हणजे बघतच राहावंसं वाटतं, खूप सुंदर दिसतं. आणि बघा तुम्हाला एकही प्लांट माझं म्हणजे पानं गळालेली का सुकलेली किंवा त्याची वाळ खुंटलेली असं दिसणारच नाही. आणि जेव्हापासून मी व्हिडिओ टाकत आहे बघा, जर तुम्ही माझे रेग्युलर व्ह्यूवर असतील तर मी तुम्हाला कधीही असं म्हणताना दिसली नसेल की माझं हे प्लांट गेलं किंवा हे प्लांट खराब झालं. एवढा उन्हाळा झाला पण तरी माझं एकही प्लांट खराब झालं नाही. आणि का तर मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते, मी प्लांट्सला वेगवेगळे फर्टिलायझर जे आहे देत असते, कारण आपण छोट्या छोट्या प्लांटर्समध्ये, कुंड्यांमध्ये प्लांट्स ग्रो करतो आणि एवढूशा मातीतून किती दिवस त्यांना पोषण तत्व मिळतील, किती दिवस खाद्य मिळेल, त्यांनाही वाढीसाठी खाण्यापिण्याची गरज ही असतेच ना. सो त्यासाठी मग मी वेगवेगळे जे आहे फर्टिलायझर नेहमी ट्राय करत असते आणि त्या सर्व फर्टिलायझरमध्ये जे माझं फेवरेट फर्टिलायझर आहे ते म्हणजे liquid fertilizer, कारण खूप कमी वेळेमध्ये बनतं आणि म्हणजे कमी जास्त झालं ना तरी त्याचे काहीही साईड इफेक्ट नाही आहेत. इतर जे फर्टिलायझर असतात जास्त झाले ना तर प्लांटवर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात, पण liquid fertilizer असं आहे जास्त जरी झालं ना तर ते मातीतून वाहून जातं, त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट्स होत नाहीत आणि व्यवस्थित आपण ते दिलं ना झाडांना खरंच खूप छान पोषण मिळतं त्यातनं आणि झाडांची वाढ खूप छान होते. आता माझ्या गॅलरीमध्ये सर्व जे प्लांट्स आहेत ते इंडोर प्लांट्स आहेत आणि इंडोर प्लांट्सला तसं फर्टिलायझरची गरज ही कमीच असते. आणि अशाच जर आपण जे विकतचे फर्टिलायझर असतात किंवा जे केमिकल बेस्ड फर्टिलायझर असतात, DAP झालं, युरिया वगैरे हे असं काही दिलं ना तर ते जास्त झाले ना प्लांट्स खूप लवकर खराब होतात. त्यामुळे मी अजिबात रिस्क घेत नाही आणि सर्व जे फर्टिलायझर्स माझ्या प्लांट्सला लागतात ना ते मी घरीच बनवते. कंपोस्ट असू देत किंवा असं liquid fertilizer असू देत, बऱ्याचदा banana peel fertilizer, onion peel fertilizer असे वेगवेगळे जे फर्टिलायझर असतात ते मी बनवते. आता इथे liquid fertilizer मी बनवलेलं आहे. मी पाच मग liquid fertilizer घेतलं तर त्यात जवळपास 10 मग जे आहे मी पाणी ॲड केलेलं आहे आणि आता ते जे आहे मी व्यवस्थित डायल्यूट करून प्लांटला देत आहे. आणि बघा इतकी पिजन नेट लावलेली असूनही कबुतरं आम्हाला किती त्रास देतात. इथे जास्वंदाच्या झाडामध्ये त्यांचं प्लॅनिंग चालू होतं घर बांधायचं, पण ते मी आता इथे विस्कटवलं, लक्षच गेलं नाही माझं, कारण प्लांट पण ग्रीन आणि त्यांनी आणलेला तो पाला होता तोही सर्व हिरवाच होता, त्यामुळे पण आता मी ते काढून फेकलं. आणि चला आता माझ्या सर्व प्लांट्सला व्यवस्थित जे आहे हे फर्टिलायझर मी देते. आणि बघा मीही तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते, कारण मला माहीत आहे माझ्यासारख्या म्हणजे खूप जणींना जी आहे गार्डनिंगची आवड असते आणि म्हणूनच तुम्ही माझ्यासोबत जोडल्याही गेल्या असाल. आणि गार्डनिंग करताना ना म्हणजे प्लांट्स विकत आणणे, प्लांटर्स, पुन्हा फर्टिलायझर्स, इन्सेक्टिसाईड, फंगिसाइड्स असा भरपूर खर्च असतो. पण मी खरं सांगते, मी माझ्या गार्डनवर सुरुवातीला ह्या ज्या मोठे प्लांटर्स दिसतात ना तुम्हाला, ज्या सिमेंटच्या काही प्लांटर्स आहेत 6 माझ्याकडे त्या आणि प्लास्टिकच्या 6 आहेत, बस तेवढ्याच जे आहेत खर्च केला होता. आणि सुरुवातीला 1-2 प्लांट्स अगदी हौशेपोटी म्हणून मी विकत घेतली होती, पण त्यानंतर हे इतकं मोठं गार्डन दिसतंय ना, सर्व जे प्लांट्स आहेत ना ते मी कटिंगनेच ग्रो केलेले आहेत. काही माझ्या आईकडनं आणलेत, काही माझ्याकडे प्लांट्स होते त्याचेच एकाचे 2 केलेत. पेट्रोल पंपवर जिथे प्लांट्स मिळेल, मैत्रिणीकडे वगैरे वगैरे असे जे आहे प्लांट्स गोळा केलेत. त्यासाठी लागणारं फंगिसाइड्स आहे ते म्हणून मी हळदीचाच उपयोग करते.
किंवा फर्टिलायझर तर नेहमी शेअर करते तुमच्यासोबत, कारण मला खरंच असं मनापासून वाटतं की तुम्हालाही जर गार्डनिंगची आवड असेल ना तर ती अगदी म्हणजे इझिली जोपासता यावी, त्यासाठी तुम्हाला कोणताही खर्च येऊ नये म्हणून जे आहे मी नेहमी गार्डनिंगच्या ह्या छोट्या छोट्या टिप्स जे आहे तुमच्यासोबत शेअर करत असते. सो चला आता पुरे झालं. कसं वाटते गार्डन हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा आता हिवाळा स्टार्ट झालेला आहे आणि आधी खरं तर थंडी नव्हती, असं वाटलं होतं की थंडी पडते का नाही यावर्षी, पण आता भयंकर थंडी पडायला लागलेली आहे. हिवाळ्यातनं भरपूर भूक लागते असं नेहमी आपण ऐकतो आणि अनुभवलेलंही आहे. बघा इतर ऋतूंपेक्षा हिवाळ्यातनं आपल्याला म्हणजे सतत काहीतरी खात राहावंसं वाटतं. त्याचं कारण काय, कारण वातावरण भयंकर थंड झालेलं असतं आणि अशा थंड वातावरणामुळे आपलं शरीरही जरा थंडच असतं आणि या थंड वातावरणाचा प्रतिकार करण्यासाठी मग शरीराला जास्त ऊर्जा जी आहे खर्च करावी लागते आणि त्यामुळे काय होतं मग आपल्या शरीरातली जी उष्णता आहे ती ऊर्जा तयार करण्यात जाते आणि मग आपल्याला सतत जे आहे भूक लागत राहते. मग आपण अटरम चटरम म्हणजे काही ना काही खात राहतो. मग त्यामुळे आपल्याला आणखी एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे वजन वाढणं, अपचन आणि बऱ्याचशा गोष्टी. आणि त्यामुळे आता बघा मी ओवा घेतलेला आहे, जवळपास अर्धा पाव असेल तो मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवला एका तासासाठी आणि आता तो भाजत आहे. बघा ओव्याचा गुणधर्म गरम आहे, सोबत त्यात आम्ही तीळही घालणार आहे. तीळही शरीरासाठी म्हणजे उष्णता निर्माण करण्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात आणि ओव्यामुळे ना हिवाळ्यात सर्दी खोकला भरपूर होतो आपल्याला. सो ओवा त्यावर खूप चांगला म्हणजे उपायकारक आहे. सोबत पोटाचे विकार, आता सतत काही ना काही खात राहिलं म्हटलं म्हणजे अपचन होणारच. सो तेव्हाही आपण ओवा खाल्ला ना तर आपले अपचनाचे प्रॉब्लेम दूर होतात, शिवाय शरीरात उष्णताही निर्माण होते. सर्दी खोकल्यात तर भरपूर आराम मिळतो ओव्यामुळे. आणि त्यामध्ये तीळही घातलेले आहेत. सो तीळ तर माहीतच आहे, कारण आता हिवाळा लागला की तिळाचे लाडू, तिळाचे काय म्हणतो आपण तीळपट्टी वगैरे भरपूर काही आपण करून खात असतो, कारण तीळ हे जे आहेत आपल्या शरीरात उष्णता निर्माण करतात आणि त्यामुळे मग मी इथे ओवा आणि तीळ भाजत आहे. तशी एरवी म्हणजे 12ही महिने माझ्याकडे ओवा आणि तीळ भाजलेला असतोच, पण हिवाळ्यातनं जरा जास्तच भाजते आणि आवर्जून जे आहे मुलांच्या हातात देते, खा रे बाबा, खा रे बाबा. शिवाय आता सतत जी भूक लागत राहते बघा इतर गोष्टी अटरम पटरम खाल्ल्यापेक्षा मग इथे मी मुलांसाठी शेंगदाणे, मुलांसाठी नाही सर्वांसाठीच शेंगदाणे आणि तिळाचे लाडू करत आहे, कारण खरंच हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला खूप जास्त ऊर्जा खर्च करावी लागत असते आणि ती भरून निघावी यासाठी काहीतरी पौष्टिक खाणंही गरजेचं असतं.
सो शेंगदाणेबद्दल तर काही सांगायलाच नको, म्हणजे ज्या गोष्टी बदामात आहेत ना त्या सर्व न्यूट्रियंट्स शेंगदाण्यातही आहेत. शिवाय शेंगदाणे बदामपेक्षा खूप स्वस्तही आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, अँटीऑक्सिडंट असतं आणि हिवाळ्यात कसं सर्दी, पडसे, खोकला, ताप हे सर्व आजार होतातच होतात आणि अशा वेळेस ना म्हणजे रोगप्रतिकारशक्तीची आपल्या शरीराला खूप गरज असते आणि ते आपल्याला बऱ्याच प्रमाणात जे आहे तिळातून मिळते. असे थोडेसे तीळ हलके फुलके जे आहे गरम करून घेत आहे मी. शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आणि त्यापासनं गूळ टाकून छान जे आहे लाडू करणार आहे. एक लाडू जरी आपण खाल्ला ना त्यातून भरपूर जे आहे पोषण तत्व, न्यूट्रियंट्स आपल्या शरीराला मिळतात. आपण हिवाळा म्हटलं की फक्त म्हणजे आपलं ठरलेलं असतं ड्रायफ्रूटचे लाडू करायचे, पण खरंच ते खूप महागात पडतात. त्यामुळे आपण नेहमी नेहमी म्हणजे हिवाळाभर तर ते लाडू खाऊ शकतच नाही. एकदा किंवा हिवाळ्यात दोनदा आपण ते लाडू करतो. पण शेंगदाणे, तिळाचे लाडू आपल्या खिशाला परवडणारे असतात. त्यामुळे मी हिवाळाभर असे जे लाडू आहेत ते 3-4दा तरी करतेच करते आणि ओवाही असा भरपूर प्रमाणात भाजून ठेवते आणि जास्तीत जास्त खाण्याचा जे आहे प्रयत्न करते. आणि तिळगुळाचे लाडू कसे बनवायलाही खूप इझी असतात. बघा, गूळ इथे मी छान असा चाकूनेच जे आहे बारीक करून घेतला आणि शेंगदाणे, तीळ मिक्सरमधनं छान फिरवून घेतले, हाताने मिक्स करून घेतले की लगेचच जे आहे आपण लाडू मळायला घेऊ शकतो. बनवायलाही इझी आणि खायला त्याहून इझी असे मस्त छोटे छोटे लाडू इथे मी बनवत आहे. आणि खरंच हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. सो असे स्वस्तात मस्त आणि झटपट बनणारे लाडू ट्राय करा आणि प्लीज स्वतःची काळजी घ्या, कारण हिवाळ्यात आपल्या आईंची भरपूर कामं वाढलेली असतात. मुलांचे मागे धावपळ, त्यांना थंडीपासून वाचवायचं असतं, त्यांना सर्दी पडसे झाली की त्यांची भरपूर काळजी घ्यायची, त्यांना छान छान खायला प्यायला घेऊन द्यायचं. पुन्हा वेगवेगळे म्हणजे भाजीपाला येतो बाजारात, त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवा, आवळे येतात, आवळ्यांचे वेगवेगळ्या रेसिपीज आणि भरपूर काही असतं. आणि हे सर्व करण्यासाठी आपल्याला एनर्जीची भरपूर गरज असते. सो मस्त असे लाडू करा, मुलांना खाऊ घाला, घरच्यांना खाऊ घाला आणि स्वतःही खा आणि मस्त स्वस्थ राहा. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. चला पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.